श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. 3 करोड पाहिजेत, फक्त गुरुवारी घरामध्ये हा शब्द बोला. पैसा इतका येईल की पैसा अगदी कमी पडणार नाहीये. तुम्ही पाहताल की माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घरामध्ये सर्व प्रकारचं भौतिक सुख आलेलं आहे. हा उपाय साक्षात माता राणीचा आहे. हा उपाय भगवान पित्याचा आहे, म्हणजे नारायणांचा आहे. हा उपाय जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करताय तर बघा, पॉझिटिव्हिटी तुमच्या जीवनामध्ये येईल. मी तुम्हाला सांगेन, करोडो काय अरबपती तुम्ही बनचाल, पण कधी ज्यावेळेस आपले कर्म चांगले असतील. मी कधीही सांगणार नाहीये की तुम्ही कर्म करू नका किंवा घरात पडून राहावा आणि भगवंताची सेवा करा, तुम्हाला खूप लाभ होईल. कर्म प्रत्येक जीवाला करावंच लागतं. कर्म देवी देवतांना चुकलं नाहीये तर आपल्याला काय चुकणार आहे? पण त्या कर्मामध्ये यश द्यायचं हे भगवंताच्या हातामध्ये आहे, ते परमेश्वराच्या हातामध्ये आहे. आपण आपले प्रयत्न करत राहायचे आणि करत असताना भगवंताची सेवा आपण आपल्या जीवनामध्ये करायची. करोड रुपये भगवंतासाठी म्हणजे क्षुल्लक गोष्ट आहे, पण आपल्यासाठी खूप अशी मोठी गोष्ट आहे. पण मला प्रामाणिकपणे सांगायचंय, जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये यशस्वी व्हायचंय तर नकारार्थी असणाऱ्या व्यक्तींपासून तुम्ही दूर राहिलं पाहिजे. निगेटिव्ह असणाऱ्या व्यक्तींपासून तुम्ही दूर राहिले पाहिजे. जर निगेटिव्ह थॉट किंवा विचार डोक्यामध्ये जर तुम्ही ठेवताय तर निश्चितच तुम्हाला सांगतो, हा जो उपाय तुम्ही करणार आहे त्याचा रिझल्ट तुम्हाला येणार नाहीये. पूर्ण पॉझिटिव्ह राहून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जे लोक नकारार्थी आहेत, ज्या लोकांना व्हिडिओ पटत नाहीये, त्या लोकांनी माझे व्हिडिओ नाही बघितले तरी मला काही फरक पडणार नाहीये. मी कुणालाही उपाय करण्यासाठी जबरदस्ती करत नाहीये, कुणाला गंडे घालत नाहीये, कुणाकडून पैसे उकळत नाहीये. माझं एक तत्व आहे की सर्वसामान्य लोकांनी भगवंताची सेवा केली पाहिजे, उपासना केली पाहिजे, मंत्र साधना घरामध्ये केली पाहिजे, म्हणजे भविष्यामध्ये त्यांना फळप्राप्ती होणार आहे. जोपर्यंत शेतकरी राजा पेरणार नाहीये तोपर्यंत उगवणार नाहीये, तसंच आपण कर्म चांगले करणार नाहीये तोपर्यंत आपल्याला त्याची फलश्रुती आपल्या जीवनामध्ये भेटणार नाहीये. तत्पूर्वी सांगतो, नवीन जे लोक आहेत त्यांनी दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला अनेक लोकांना शेअर करा.
तुम्ही लाईक करण्याने दादाला खूप मोटिवेशन मिळत असतं, प्रोत्साहन मिळत असतं आणि तुमच्या कमेंट वाचून नामस्मरण होत असतं. ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणून कमेंट सगळ्यांनी कमेंट बॉक्सला टाका. तर आता तुम्हाला सांगतो, जर तुमच्या जीवनामध्ये खूप असा बक्कळ असा भरपूर असा पैसा हवाय, लक्ष्मी पाहिजे, धन संपदा यश कीर्ती तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये पाहिजे, तर तुम्हाला माता लक्ष्मीचे चरण धरावे लागतील, प्रभूंचे चरण धरावे लागतील. त्याच वेळेस तुमच्या जीवनामध्ये उलटफेर होईल, तुमच्या जीवनाची गाडी अगदी सुसाट पळेल. जर तुमच्यावर वारंवार संकट येतात आणि तुम्ही अडचणीत सापडताय तर निश्चितच गुरुवारपासून डेली कंटिन्यू एक मंत्र सांगणारे, हा मंत्र ज्या ज्या वेळेस तुम्हाला आठवण येईल त्या त्यावेळेस तुम्हाला म्हणायचा आहे. पण म्हणण्यापूर्वी एक कामना, एक इच्छा तुम्ही कशासाठी करताय ती आठवायची. जर तुम्हाला धन पाहिजे तर म्हणायचंय की हे भगवंता मला धन भेटू दे, हे नारायणा, हे नारायणी मला धन भेटू दे, माझ्यावर येणारे अडचण हे माताराणी, हे पिता तू दूर कर, भगवंता तू दूर कर, नारायणा मी तुला शरण आहे, नारायणी मी तुला शरण आहे, मी तुझं बाळ आहे, मी तुझा दास आहे, मी तुझा भक्त आहे, माझ्यावर कृपा कर, माझ्यावर कृपा कर, हे लक्ष्मी आई माझ्यावर कृपा कर. आणि त्याच्यानंतर ओम नमो लक्ष्मी नारायण, ओम नमो लक्ष्मी नारायण, ओम नमो लक्ष्मी नारायण कंटिन्यू तुम्हाला ज्या ज्या वेळेस आठवेल त्या त्यावेळेस हा मंत्र म्हणायला सुरुवात करा. बघा तुम्ही येणाऱ्या एक महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला रिझल्ट दिसेल. तुम्ही म्हणचाल की दादा हा मंत्र ज्यावेळेस आम्ही जपतोय ना त्यावेळेस आमची गरज भागली जाते, आम्हाला मदत पोचली जाते, आमच्या जीवनातले अनेक प्रश्न मार्गाला लागलेले आहेत आणि आता आम्ही सुखी झालेलो आहोत. पण कधी मनामध्ये किंतु परंतु न आणता तुम्ही जाप केला पाहिजे. जर जाप केला तर त्याचे फळ लक्ष्मी नारायण तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाहीये. छोटासा उपाय सांगितलेला आहे. आवडली माहिती अनेक लोकांना शेअर करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.